बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या इसमावर मिरज शहर पोलिसांनी केली कारवाई मिरज येथील वॉलनेस मिशन हॉस्पिटल उद्घाटनाने कार्यक्रमावेळी आरोपी प्रकाश पांडुरंग पाटील व एकोणतीस वर्ष व्यवसाय फोटोग्राफर राहणार कवटेकन तालुका तासगाव जिल्हा सांगली याने माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा अधिकारी सांगली यांनी सांगली जिल्हा स्थल सीमा हद्दीमध्ये दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस ते तीन सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र उडवण्यास मनाई आदेश जारी केलेला असताना सदर आदेशाचा भंग करून आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास वॉलनेस मिशन हॉस्पिटल मिरज येथे सार्वजनिक ठिकाणी त्याच्या ताब्यातील ड्रोन बेकायदा बिगर परवाना हवेत उडवत असताना बंदोबस्तावरील मिरज शहर पोलीस स्टेशनकडील पोलिसांना मिळून आला आहे सदर इसमास व त्याच्या ताब्यातील पाच पन्नास हजार रुपये किमतीचा एक डी जी आय कंपनीचा मॉडेलचा ड्रोन कॅमेरा पोलिसांनी जप्त केला असून बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या प्रकाश पाटील याच्या विरुद्ध गुन्हा नोंद झालेला असून मिरज शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार दत्तात्रय रामचंद्र फडतरे यांनी फिर्याद दिली आहे सदस्य कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक श्री किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव पोलीस हवालदार जाकीर काझे पोलीस शिपाई दत्तात्रय फडतरे यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक ऐवळे हे करीत आहेत